बघा, कायदेशीर दृष्टिकोनातून बघितलं तर हे सरकार अस्तित्वातच येणं चुकीचं आहे. परंतु सध्या असं आहे की निवडणूक आयोग हे केंद्र सरकारच्या सूचनेनुसार चालणारी एक बटीक संस्था झालेली आहे. ते सगळे जे निवडणूक अधिकारी आहेत ते पाळीव अधिकारी आहेत तिथले, त्यामुळे त्यांना सांगितल्याप्रमाणे ते निर्णय घेतात. राहुल नार्वेकर हे कायदा धाब्यावर बसून त्यांना जसं सांगण्यात आलं तशा पद्धतीचा निर्णय देतात, हे माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाकडून शेवटची अपेक्षा केली जाऊ शकते, जिथे सगळे निर्णय हाणून पाडले जातील आणि कायदा प्रस्थापित केला जाईल. कायद्याचं राज्य प्रस्थापित करणं म्हणजे मूळ शिवसेना आणि मूळ राष्ट्रवादी शरद पवारांची यांना पुन्हा एकदा कायदेशीरता प्राप्त करून देणं ठरणार आहे. नक्कीच करायला पाहिजे होती. एकीकडे आपण पाहतो की निवडणूक आयोगानेच एक नोटिफिकेशन काढलेलं आहे की विद्यार्थ्यांचा, लहान मुलांचा वापर इलेक्शनच्या कामासाठी करू नये किंवा प्रचारासाठी करू नये, आणि मग या पार्श्वभूमीवर शिक्षकांचासुद्धा असा गैरवापर होऊ नये यासाठी वेगळी यंत्रणा, ती स्वायत्त यंत्रणा निवडणूक आयोग, त्यांनी स्वतःची टीम तयार केली पाहिजे आणि इलेक्शनच्या कामासाठी ग्रॅज्युएट असलेल्या लोकांना प्रशिक्षण देऊन त्यांना तात्पुरत्या कामासाठी त्यांनी घेतलं पाहिजे. निवडणुकीच्या कामकाजासाठी पगारदार म्हणून कोणाला तरी तात्पुरत्या स्वरूपात नेमणं हे अधिकार निवडणूक आयोगाला आहे. त्यांनी शिक्षकांना अशा प्रकारे वेठीस धरणं हे चुकीचं आहे. नाही, मुळात जरांगे पाटलांची कोणीतरी दिशाभूल केलेली आहे किंवा त्यांचा कोणीतरी मराठा आरक्षणाचा विषय पुढे करून वापर करत आहेत असं मला वाटते. सगळे सोयरे अशा प्रकारची व्याख्या जर कायद्यात घ्यायची असेल तर केवळ एखादा नोटिफिकेशन किंवा सर्क्युलर काढून तो बदल होऊ शकत नाही आणि त्यासाठी कायद्यामध्ये संबंधित बदल करावे लागतील. आणि म्हणून जरांगे पाटलांनी खरं तर मागणी केली पाहिजे की केंद्र सरकारने याबद्दलचा घटनात्मक बदल करून मराठा आरक्षणासाठी जागा तयार केली पाहिजे आणि त्यांना नरेंद्र मोदींनीच येऊन भेटलं पाहिजे असा त्यांनी आग्रह ठेवण्याची गरज आहे. इतर कोणी हे आरक्षण करू शकत नाही. त्यामुळे उद्याचं जे अधिवेशन, विशेष अधिवेशन या नावाखाली बोलावलेलं आहे, ती एक परत दिशाभूल आणि धूळफेक आहे लोकांच्या नजरेमध्ये. असं कोणतंही आरक्षण देण्याचा हक्क सध्या तरी राज्य सरकारला नाही आहे. नाही, आतापर्यंत काँग्रेस महाराष्ट्रातला एकमेव पक्ष होता जो फुटला नव्हता, पण त्यांनी अशोक चव्हाणांना आपल्यामध्ये आता घेतलेलं आहे. आणि मला असं वाटते की काँग्रेसमुक्त राजकारण करायचं असं जे स्वप्न दाखवत होते भाजप, तर ते काँग्रेसयुक्त भाजप आता झालेली आहे. आणि काँग्रेसच्या जेवढ्या लोकांना आणि इतर पक्षाच्या जेवढ्या लोकांना भाजपने घेतलेलं आहे, एकनाथ शिंदेसह ज्यांना ज्यांना भाजपने आपल्याजवळ बसवलेलं आहे, ते सगळे भाजप पक्ष याच्यानंतर फोडण्यासाठी मुख्य कारणीभूत ठरणार आणि ही खूप मोठी डोकेदुखी भाजपने घेतलेली आहे. राजकीय चूक ते करत आहेत हे त्यांच्या लवकरच लक्षात येईल. बा, छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय वापर होणं हे दुर्दैवाचं लक्षण आहे. छत्रपती शिवाजी हे जाणता राजा होते, कारण की जनतेचा एकही पैसा ते आपल्या स्वतःच्या कामासाठी आणि प्रसिद्धीसाठी तर मुळीच करत नव्हते. आज आपण पाहतो की जी जाहिरातबाजी सुरू आहे, म्हणजे केवळ जाहिरातबाजीच्या भरोशावर कोण पंतप्रधान होणार असं ठरवायचं असेल तर महाराष्ट्रात ज्या जाहिरातबाजी आपण पाहिल्या तर एकनाथ शिंदे हे पंतप्रधान पदाच्या शर्यतीतच आहे असं आपल्याला दिसते.
त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज असते तर सगळा रोष त्यांनी सर्वात पहिले एकनाथ शिंदेवर व्यक्त केला असता, देवेंद्र फडणवीसांवर व्यक्त केला असता, सरकारच्या या जाहिरातबाजीवर केला असता की सामान्यातल्या सामान्य माणसासाठी पैसा खर्च करणं आवश्यक असताना तुम्ही जाहिरातबाजी कशी काय करू शकता? त्यामुळे हे जाणता राजाचं मर्म जाणत नाहीत. यांना शिवाजी छत्रपती महाराजांचा कोणताही आदर नाही आणि शिवाजी महाराजांच्या धोरणांचा यांचा विचार नाही. यांना म्हणून फक्त शिवाजी महाराजांना घोड्यावर बसून त्याचं भावनिक राजकारण करायचं आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला आता हे दिसायला लागले.